हे बघा आमचा ड्रायव्हर. आम्ही निघालोत गणपती आणायला आता. साय गाईस, हे बघा पब्लिक. बाबा पण निघालाय. आता आम्ही चाललोय गणपती आणायला अमरापूरला.
बघू शकता तुम्ही, इथे खूप छान छान असे सुंदर गणेश मूर्ती आहेत. तर ही मूर्ती आरूसाठी घेतली आहे आणि एक बाबूसाठी. तर आता बाप्पाची मूर्ती घेऊन घरी चाललो आम्ही. घरी जाताना ट्रेन लागलेली आहे आम्हाला. तर इथे आता आमचा डेकोरेशनचं काम चालू आहे, बघू शकता. आणि इथे भाऊही घेतलाय मखराची डिझाईन बनवायला. बघा किती पोरा कामाची आहे ती. नीट करा र काम सगळी.
हो हो बाय.
येतं आज झोपूनच चाललाय यांचा दिवस. आई काय करताव?
लाडू बनवते लाडू. कलरचे लाडू.
कलर घेतलं आईने बनवायला. इथं मावशीचा काय करता बघू. मावशी काय करतय? मावशी करते ये चव आणि आई बिट्ट निसतन. इथं चिमा होवालन नमस्कार करतो आपल्याला. ताई पण हे बघा मोदक बनवतात. आमचे मोदक झाले ना तयार.
काय रा आरू, ढोलकी होत होता का? अंडरपॅन्ट. इथं ताई आमच्या रांगोळी काढतात आणि हे टेन्शन मध्ये आलं, साऊंड लावला कोणच नाही.
पाणी तीन वेळा तांबा सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम देवाय नमः. तीन वेळा हात जोडा. ओम वामनाय नमः, श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अजिताय नमः, ओम अच्युताय नमः, ओम अच्युताय नमः, ओम अच्युताय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम कृष्णाय नमः. जय जय गुरु जय समर्थ.
नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता.
माणसी आता आम्ही झालो पाय पडून, आम्ही काही मोबाईल करू आम्ही नंतर. आम्ही व्हिडिओ नसेल तर मोबाईल
परत परत घ्या, परत घ्या.
आपला तेल टाकायचा डब्यात. आई बसू नका, चला कोणतरी काय रे छोटू आईला नाही जा. काय तुला पाहिजे आता?
उंदीर मामाच्या गल्यान चाल.
अरे वा.
सगळी जण गाड्यांच्या
जाऊ का?
त्याला मी पण नाही ठेवला, तुला ठेवला होता.
मी पण घेऊ का काय पडताना?
चालला त्याला मी तुझी पटवली वरती मला नाही पटत.
ओके चिमा.
तर चला आता आम्ही आलो आमच्या मोठ्या घरी. ही आमची मंडळी आहे. चला रे लवकर, त्यांची पूजा चालू आहे.
असं केला बाबा.
ते मोठे भाऊंचं पूजन चालू आहे.
सगळं सगळं दूध, अं, पंचामृत, साखर आणि मध आहे ना तिथे सोडतो.
हे बघा बघा.
मग हे थांब, ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये यांनी व्हिडिओ.
थांबा थांबा थांबा, पला पला बघू दे म्हणा. यांनी रंगवलाय हं.
ए काय करताना दाखव करताना.
वेदनी वेदनी रंगवलाय. इथं मावशी ब भाजीची उद्याही सोय करतोय.
गेलो का?
वेदचा काम आहे यो.
वेट वेट ब्लॅक कलर आमचा ब्लॅक कलर.
ए वे, तुला उचल असा.
आम्ही कशाला?
उचल उचल.
चला आता आमची बाराची आरती, जागरणाची आरती असते इथे.
या गाई आरतीला.
या चला आरतीला जाऊ आपण. आमच्या तर एकदम ज्ञानूभाऊ घेणार आहेत आरती, बघू शकता तुम्ही, हे प्रोफेशनल आहेत माणूस.
या या ए आम्ही जा व्हिडिओ घेणार दाखव.
लिशा हाय कर.
ऐका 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 आता ऐका आता काय आता.
काही नाही त्या.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना वंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवानं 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 सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी सुपली उडाली गे सुपली उडाली, कलम खांद्या अडकली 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 सुपली उडाली. तिथून आला रे तिथून आला, बायांचा गवला तेथून आला, बायांचा गवला तेथून आला, बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तिथून आला. तुला मी बोलू रे तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायाच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू. एवढी सुपली रे एवढी सुपली, अरे दे मजला काढून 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 एवढी सुपली, अरे दे मजला काढून.
आणि तिला मटण पचलं नाही, या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे अगे हौशे उठ न ग हौशे.
आजचा दुसरा दिवस.
दिदू आली आमची बाप्पाच्या पाया पडायला. कसा आहे बाप्पा?
आमची आई सीएनजी वर चालते. सास सासू सुनेचं प्रेम. हा बोल आता. ही आमची आशा ठोंबरे.
मी Ankita Thombare, या अरुणा भुपी.
तुम्ही हे आमचे फॅन्स, हे आमचे फॅन्स.
जय जय बाप्पा मोरया,
असते.
मोरया बाप्पा मोरया. लडकी जाऊ दे, देवाला बोलू लडकी जाऊ दे, पुढच्या वर्षी वाजवी.
ए दिदू,
पका नाचायचं ना वा? नाचायचं ना पका? आ?
इथं मावशी ऋषी म्हणते, ऋषीची पूजा चालू आहे. हे असतात का ऋषी?
हा, हे ऋषी
हा, तुळशीची पाला आहेत नाही?
तुळशीची पण आरती करायची आपल्याला यायला लागेल.
ए राहणं पटकन उभं.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
आरती चालू पण गेली का? मोरया रे.
ना धावलं तर पडलं तर पैसे गेले तर त्या लोक चालतंय.